वा.
अरे कॉल पे लेना डायरेक्ट अंकल को, मैं बात करेंगे ना. अभी ले रहा. हाँ, कल मेरा, सॉरी, रात को ले.
आणि गुणावरती संग्राम बाबर, ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी, ज्यांनी किताब पटकावला, तो कात्रज गावचा अजित बाबर यांचा पुतण्या विजयी झाला.
बोला इधर का ऑर्डर खत्म हुआ तो कॉल करता तेरे को. कितने का पैसे का?
तयारीला लागा.
ठीक है.
तुषार दगडे हनुमंतपुरीच्या कुस्तीवर 1000.
कराटे का प्राइस बता ना.
स्वप्नील दगडे 1000. प्रत्येक पाटील यांचे 1000.
या ठिकाणी आमदार शंकरभाऊ मांडलेकर यांचा उत्सव कमिटीच्या वतीने
अमोल दगडे पण 1000.
त्याचप्रमाणे संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक दत्तात्रय
आणि अभिदादा दगडे पाटील यांचे निलेश केदारीला 1000. तुम्हीच द्या, तुम्हीच द्या. आणि संग्राम बाबर,
जाधव यांना विनंती, आपण घ्यायचे.
हॅलो.
ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी संग्राम बाबर
दत्तात्रय जाधव.
हॅलो.
आणि अक्षय कौर यांना 500 अभिदादा दगडे पाटील यांचे.
अरे हेलो.
पा आणि धनंजय दगडे पाटील सेना केसरी यांचे 500.
पागल है क्या?
स्वराज पुंडे 500. वा. सचिन दगडे पाटील 500.
अबे हाफ पॉइंट बोल रहा हूँ.
1000. तुषार दगडे 500. सूर्यकांत मुंडे पाटील यांचे 500.
क्वार्टर क्वार्टर 180 ml रहता है.
तुषार मुंडे 500. दीपक दगडे उपसरपंच. हे जोरात कुस्ती.
Pune में प्राइस.
आजाद दगडे यांचे 500. वा, बघा ही कुस्ती. हनुमंत पुरी, तुकाराम दगडे जरा मागे सरा. मंदार घुले पाटील जरा साईडला चला. मला कुस्ती महाराष्ट्राची जबर कुस्ती. Samir shaikh हा भारतपेक्षा सक्का भाव, गाव खडके, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आणि तुकाराम अण्णा दगडे 500.
हॅलो, बोला.
मनोहर दगडे 1000.
लिमन साहेब, किती कुस्त्या बाकी आहेत अजून?
कितना बाकी हो?
गोरख दगडे 500.
सहा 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 कुस्त्या बाकी आहेत.
5.
6.
सहा कुस्त्या बाकी आहेत.
बस.
आता दोन दोन कुस्त्या होणार आहेत आणि
ठीक आहे, ठीक आहे.
कितना बाकी हो?
शेवटच्या दोन कुस्त्या सिंगल होणार आहेत. तर पुढच्या पुढच्या पैलवानाचा पुकार करा.
घर पे जाते जाते कितना बजेगा?
राहुल दादा तरस युवा नेते, हा आपलं स्वागत आहे.
एक घंटा, एक घंटा.
निलेश कोदारीनं चितपट कुस्ती मारली बघा. आंबट वेटचा महाराष्ट्र चॅम्पियन. त्याचबरोबर धनंजय दगडे 500.
वाकड़ में बाद में.
मनराज बापू दगडे पाटील 500. आझाद दगडे पाटील 500. सचिन दगडे पाटील 500.
ठीक है, क्या बोल रहा था?
अभिदादा दगडे पाटील 500. 1000 अभिदादाचे. सूर्यकांत मुंडे यांचे 500. ओंकार दगडे यांचे 500.
ना, ये क्या बोल रहा था?
गोरखदादा दगडे 500.
अजयदादा दगडे पाटील यांचे 500. निलेश केदारी, आंबटवेट, तालुका मुळशी, जिल्हा Pune. बंटी दगडे पाटील 500. तुषारदादा दगडे पाटील 500. हनुमंतपुरीसाठी तुषार दगडे 1000.
हेलो. बोल रहा था मेरे को कल
रमेश मुंडे 500. स्वप्नील दगडे 1000.
था, कल कल नहीं जाता.
दीपक दगडे उपसरपंच 500.
पुढील कुस्ती
कोंडलिक दगडे 500.
ऑर्डर ले लिया.
पुढील कुस्ती लावण्याकरता
प्रत्येक दगडे 1000.
पुढील कुस्ती लावण्याकरता बाबासाहेब शेळके, राहुल सुरेश दगडे, राधे दगडे, आदित्य दगडे, शिवेंद्र दगडे आणि विजय सुदाम दगडे मंडप डेकोरेटर आणि शरद दगडे या सर्वांना विनंती आहे आखाड्यामध्ये येऊन पुढील कुस्ती लावायची.
योगीराज दगडे 500. अमोल दगडे 1000. अनिकेत मांगडे या ही 5 नंबरची कुस्ती मंडळी. कुस्त्या राहिल्या फक्त 5. ही चालू सोडली तर आता एक लागते पाचवी, राहिल्या 4. यामध्ये किती महाराष्ट्र केसरी? 4.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी निखिल बरगुडे आपणास विनंती, आपण मैदानामध्ये यायचे.
3 फ्रीस्टाईलचे, एक ग्रीको रोमनचा, झाले 4 महाराष्ट्र केसरी, एक उपमहाराष्ट्र केसरी आणि जागतिक गणेश जगताप कोरडोचा. हा बोले हो. सुमित हरियाणा, मुन्ना झुंझुनके तयार रहो. दादा शेळके महाराष्ट्र केसरी, शुभम शिंदाळे ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी तयार राहा. दोन्ही कुस्त्या सक्तीस लागणार आहे, बरोबर का? एक एक कुस्ती नाही, शेवटचीच कुस्ती फक्त एक लागेल, कारण या कुस्त्या लवकर होणार नाही. दोन्ही महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज मोहन तयारीला लागा. पृथ्वीराज पाटील तयारीला लागा. 4. अमोल दगडे पाटील उपसरपंच टॉपच्या 4 कुस्त्यांना प्रत्येकी 5-5 हजार जाहीर करताय. बघा बोला, 8 कुस्त्या चालल्या असत्या. 8. ऐका सांगतो, ऐका, एवढा आखाडा चांगला बनवलाय, बरोबर का नाही सांगायचा? त्यामुळे हे एवढ्या चांगल्या चालत्यात. अशा गडबडीत 8 चालल्या असत्या. आपण प्रॅक्टिस प्रॅक्टिस म्हणतोय मी, तालमीतलं प्रॅक्टिस, बरोबर का? पण हे मैदान आहे अखंड जनसागराचा महासागर झाला.
असा ऐतिहासिक बावधन बुद्रुकचं मैदान आता अंतिम टप्प्यात आलाय. पलीकडे अनिकेत मांगडे, हा मांगडेवाडीचा पैलवान, अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा आणि प्रसाद सस्ते भोशीगावचा अस्सल हिरा, पिंपरी चिंचवडचा प्रतिनिधित्व. अरे हो, वा रे वा, ही कुस्ती Samir shaikh आणि Hanumant Puri. एक महाराष्ट्र केसरी लढतो पण तो हनुमंतपुरी परांड्याचा आहे, धाराशिव जिल्ह्यातला. असं नावच हनुमंत आहे. हनुमंतपुरी करतो हौसपुरी केली. बघा ना, आई वडिलांचं जे स्वप्न होतं ते पुरं केलं. पृथ्वीराज बोळ म्हणतो मी आई वडिलांचं तर ते हा जरा साईडला चला. सगळे सज्जन मंडळी आहेत, आपल्यापासून कोणाला त्रास न होईल यामध्ये सज्जनता आहे, बरोबर का नाही? आपल्यापासून कोणाला त्रास नाही झाला पाहिजे यामध्ये सज्जनता आहे. मग प्रवास असो, काही असो, गर्दी असो, कार्यक्रम असो, वा वा समसमान संधी Samir shaikh, बाप रे बाप, 72 काही कुस्ती तोला मोलाची. मुन्ना झुंजरके समेत हरियाणा मैदान में आइए. चला या मैदानात शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार आणणार. आणि कोण आहे कोण बघा, नाही आपलेच मंडळी आहेत. सचिनजी दगडे पाटील आहेत, आणखी राहुलजी दुधाळे उपसरपंच यांचे सरपंच का यांचे 1-1 हजार 4 कुस्त्यांना शेवटच्या. तानाजी झुंजुरखे सुमित हरियाणा आइए मैदान में. हा? आणि गोविंद तात्या पवार, वा शबास, वा. आज काय ऐतिहासिक मैदान पार पडलो, ऐतिहासिक मैदान. शिवाजीराव गोविंद तात्या पवार आंतरराष्ट्रीय भारताचं प्रतिनिधित्व केलंय. पैलवान चांगली अर्जुन वीरकाका पवार, दोघं भाव पैलवान, पण आंतरराष्ट्रीय महाराष्ट्र केसरी दादा शेळके झाला. आज लढणारा हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाला. हा? भले हा? वारे बहादर आझाद दगडे पाटील, सचिन दगडे पाटील, वा वा. अर्जुनच्या कुस्तीला होता ना?
हा पोरगही बघा, पोरगही निखिल बरोबर लढवलं. हा अमोल दगडे पाटील शेवटची आता कुस्ती सुरू होते. 5000 प्रत्येक कुस्तीला. उपसरपंच अमोल दगडे पाटील बघा.
या ठिकाणी एक मिनिट अजून मान्यवर बोलत अजून एक 2 मिनिटं फक्त कुस्तीला, अजून 2-3 मान्यवर.
हा बोला बोला आता. बाप्पू ज्ञानोबा दगडे उद्योजक यांचे शेवटच्या चारही कुस्त्यांना 5-5 हजार. उपसरपंच अमोल दगडे पाटील यांचे अगोदरच 5-5 हजार जाहीर झाले. बघा प्रत्येक कुस्तीला बुंडे 1-1 हजार चार कुस्त्यांना. बोला आता चार तानाजी अण्णा दगडे पाटील शेवटच्या कुस्तीला 1-1 हजार प्रत्येक कुस्तीला चार. हो दे आता शबास. चला गोविंदा पवार शिवछत्रपती उत्कृष्ट मार्गदर्शक, आपलं अभिनंदन आहे. वा
आता हे
विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेवटच्या चार कुस्त्यांना 1000. बघा 1-1 हजार प्रत्येक कुस्तीला चारही. चला ऐका, यातल्या कुस्त्या काय करताय बघा. विक्रम पवळे सर, ओंकार दगडे पैलवान, चालू द्या कुस्त्या निकाली. चला पैलवान कुस्ती करा. आणखी मागणे प्रसाद सस्ते. यस बरोबर आहे. ओम महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सरकेर आणि पृथ्वीराज पाटील ही 1 नंबरला सर्वात शेवटी कुस्ती होईल. गणेश जगताप आणि प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी ही 2 नंबरला कुस्ती होणार आहे. 3 नंबरला मुन्ना चंजोरखे आणि सुमित हरियाणा. बाळासाहेब तगडे पाटील आणि मनोहर तगडे पाटील शेवटच्या चार कुस्त्यांना 1-1 हजार. दीपक दादा तगडे पाटील उपसरपंच 2000. अभिदादा प्रत्येक कुस्तीला 7000. वा, असे बघा अभिदादा तगडे पाटील.
बोलना बाळा, बोलना.
चला पैलवान, अंगाचा चिखल झाला. सुमित Samir shaikh आणि हनुमंतपुरी.
किसके पास
बघा ना तिकडं चंदुबा उल्हासदादा पलीकडचं बघा, अंगावर कसा चिखल होत चाललाय. शबास, काही लढतायत पोरं. बोला.
को जा रहे हैं.
पैलवान रोहित अण्णा पडवळ शेवटच्या चार कुस्त्यांना.
येड़ा है क्या? फिर मार्केट यार्ड पहुंचने को बहुत टाइम लगेगा.
हनुमंत पुरे आणि Samir shaikh ही कुस्ती पॉइंटवर होणार आहे आता.
अभी मेरा खत्म होने 10:30 तक.
वेळ किती द्यायची यांना? 5 मिनिटाचा वेळ आहे. पहिलवानांना विनंती, पॉइंट घ्यायचंय. तुमची कुस्ती पॉइंटवर होणार आहे. 5 मिनिटाची वेळ राहणार आहे फक्त.
आणि
बरोबर बरोबर मध्ये कुस्ती सोडली जाणार नाही. पॉइंट वरतीच निकाली कुस्ती व्हायला पाहिजे, तरच तुम्हाला इनाम मिळणार आहे.
बरोबरीत हिथं नाही कायदा. बावधान पैलवानाचं गाव आहे. उद्योजक अविनाश दगडे पाटील चारही कुस्त्यांना 500-500 रुपये. आणि शिवाजीराव दगडे पाटील मुळशी तालुका कुस्तीगीर संघ. ओ वा, आणि त्या कमिटीवर पैलवानांचं जास्त लक्ष आहे. बघा, साखर त्याकडेच कुस्त्या अंगावर येत आहेत. तुकाराम दगडे पाटील आणि पॉईंट घेतला बघा.